सांगली शहरात अथवा जिल्ह्यात गेल्या काही दिवसात एक गोष्ट वेगाने वाढत चालली आहे आणि ती म्हणजे वाहनांचा वेग. हा वेग कोणासाठी वाढलाय, कुणाला दाखवण्यासाठी वाढलाय हे आज तरी कुणालाच समजत नाही. पण या वेगामुळं गमावला जातोय तो आपला जीव, आपली माणसं, आपली कुटुंब. रविवारी रात्री सांगलीतील बालाजी मिल रोडवर झालेल्या हिट अँड रन अपघातात सात जण गंभीर जखमी झाले. हे फक्त सात नाही, तर सांगलीतील असंख्य बळींच्या लांबलेल्या यादीत अजून सात भर. महाराष्ट्र रोड क्रॅश रिपोर्ट सांगतो, गेल्या वर्षभरात सांगली जिल्ह्यात सातशेपेक्षा जास्त अपघात झाले. त्यापैकी तीनशे वीस जणांचा जागीच मृत्यू. म्हणजे दररोज एक जीव जातो. दिवस नसतो, रात्र नसते, मृत्यू चुकूनही चुकत नाही. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गाचा विस्तार, रस्ते झाले रुंद पण हृदय मात्र झाली अरुंद. वाहनांचा वेग वाढला पण संयम, जबाबदारी शून्य. सांगलीकरांनो, आज प्रश्न पोलिसांनी काय करायचं हा नाहीये, प्रश्न आहे आपण काय करणार. प्रत्येकानं स्वतःला एकच सवाल विचारायची वेळ आली आहे, इतकी घाई कशाला? अनेकांना आयुष्यभर चालताही येत नाहीये. अनेकांची शरीर अपंग, आयुष्य कायमचं बदलून गेलं. जीव वाचला पण जगण्याची लढाई सुरू झाली. अपघाताची मुख्य कारणं: अल्पवयीन चालक, दारू पिऊन वाहन चालवणं, मोबाईलवर बोलत रील बघत ड्रायव्हिंग, अतिवेग, हेल्मेट, सीटबेल्ट न वापरणे, खड्डे, खराब रस्ते. पण वेग कमी केला असता तर जीव वाचला असता. सातशे अपघातांपैकी बासष्ट टक्के अपघात दुचाकी आणि तीनचाकी वाहनांचे आणि सर्वाधिक मृत्यू पंचवीस ते पंचेचाळीस वयोगटातील तरुणांचे. घराचा कर्ता, मुलांचा आधार, आई-वडिलांचा हात काही क्षणांच्या वेगासाठी कायमचा निघून जातो. सर्वाधिक अपघात संध्याकाळी सहा ते रात्री नऊ. कामाचा ताण, घरी जाण्याची घाई, नशा आणि हायबीम लाईटमुळं न दिसणारा रस्ता. परिणाम अजून एक मृत्यू. वेग तुमची ताकद दाखवत नाही, तो तुमची जबाबदारी आणि बेपर्वाई दाखवतो. रस्ते बदलतील, वाहनं बदलतील, पण तुमचा घरात वाट पाहणारा माणूस बदलणार नाही. चला तर आजपासून एक वचन द्या, कोणत्याही परिस्थितीत वेगानं गाडी चालवणार नाही. हेल्मेट, सीट बेल्ट शिवाय रस्त्यावर उतरायचं नाही. मोबाईल, नशा, ड्रायव्हिंग कधीच नाही. प्रत्येक जीव महत्वाचा आहे. सांगलीला स्पीड नाही, सुरक्षितता हवी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.